सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी अपडेट म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची आली सर्वात मोठी बातमी. त्याबाबत संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. युनिफाईड पेन्शन स्कीमला केंद्र सरकारने मंजुरी दिली असून त्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी येत आहे. या योजनेची अनेक वर्षापासून सर्व सरकारी कर्मचाऱ्यांकडून मागणी करण्यात येत होती आणि आता अखेर सर्व कर्मचाऱ्यांचे हे स्वप्न पूर्ण होणार असून अनेक वर्षापासून केलेली मागणी पूर्ण होणार आहे. NPSच्या माध्यमातून कर्मचाऱ्याची मागणी पूर्ण होणार आहे. UPS संदर्भात मोठी बातमी. या योजनेअंतर्गत सर्व कर्मचाऱ्यांना त्यांच्या मागील वर्षाच्या सरासरी पगाराच्या अंदाजे 50% पेन्शन मिळेल. UPS साठी कर्मचाऱ्यांचे योगदान विद्यमान NPS व्यवस्थेसह एकत्रितपणे 10% मर्यादित केले जाईल आणि सरकारच्या इच्छेनुसार योगदान 14%हून 18.5% पर्यंत वाढविण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची व्यवस्था. यासाठी सन 2004 पूर्वी सेवानिवृत्त पूर्ण केलेल्या किंवा 1 एप्रिल 2025 पर्यंत निवृत्त होणाऱ्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना विविध प्रकारची योजना निवडण्याची संधी देण्यात आली आहे. या स्थितीत कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्ती लागू होण्यापूर्वी अभ्यास पूर्ण करून व्याजासह थकबाकी सहज भरता येईल. UPS मध्ये महागाई भत्ता मिळेल. जर एखाद्या कर्मचाऱ्याने जास्तीत जास्त 25 वर्ष सेवा केल्यानंतर सेवानिवृत्ती घेतली तर त्या व्यक्तीला गेल्या 12 महिन्याच्या मूळ वेतनाच्या अंदाजे 50% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. तसेच महागाई भत्ता सुद्धा दिला जाईल. याशिवाय महागाई भत्त्यासह UPS योजनेअंतर्गत कार्यरत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना भरती आणि डिडक्शन सुविधा देखील दिली जाते. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यासाठी पेन्शन प्रणाली. याशिवाय निवृत्त वेतनधारकाच्या कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत मृत्यू झाल्यास परिस्थितीनुसार योजनेच्या 60% पर्यंत कुटुंब सदस्यांना दिले जाते आणि 60% DR देखील कर म्हणून भरला जातो. एकत्रित पैसे मिळतील. सर्व कर्मचारी एक अतिशय आनंदाची बातमी येत आहे, ती म्हणजे जिथे असे सांगितले जात आहे की आतापासून सर्व कर्मचाऱ्यांना मिळून जास्त पैसे मिळणार आहे आणि हा सेवा कालावधी जास्तीत जास्त 6 बदलांच्या मासिक वार्षिक पगाराच्या 1.5 असेल. धन्यवाद.